योजना सुरू झाली, पैसे खात्यात जमा होऊ लागले आणि यांच्या पोटात दुखायला लागले, मळमळ जळजळ सुरू झाली. दिलेला शब्द पाळतो म्हणूनच हजारो लाखो लोक आज आपल्या बरोबर येतात. आज हिंदुत्व बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय, धनुष्यबाण घेऊन आपण पुढे चाललोय आणि म्हणून लोक येतात, लोक जुळताय. अभिमान आहे की सगळ्या पदांपेक्षा या माझ्या करोडो महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्यात मोठी आहे. दोन हजार बावीस चा उठाव जो आपण केला, या राज्यामध्ये सगळे प्रकल्प बंद पाडले, सगळी कामं बंद पाडली आणि सगळे सण उत्सव बंद झाले. एकनाथ शिंदे तुमचा मुख्यमंत्री झाला, त्या सगळे स्पीड ब्रेकर हटवून टाकले, सगळे अडथळे काढून टाकले, विकासाला चालना दिली. आणि एकीकडे विकासाला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख कल्याणकारी योजना सुरू केल्या. माझी लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हाही विरोधक म्हणत होते हे चुनावी जुमला आहे, हे निवडणुकीत घोषणा आहे, पैसे काय मिळणार नाही. पण मी सगळ्यांना सांगत होतो, दिलेला शब्द एकनाथ शिंदेने दिलाय, तुमच्या भावाने दिलाय, तो पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी दिला. आणि मी सांगितलं, निवडणुकीत जेव्हा विधानसभेच्या हे दुष्ट सावत्र भाऊ तुमच्याकडे येतील मत मागायला, त्यावेळेस मात्र लक्षात ठेवा, त्यांनी तुमच्या योजनेत खोडा घातलाय, कोर्टात गेले योजना बंद पाडायला, परंतु ते योजना बंद पाडू शकले नाही, कारण योजना देण्यासाठी मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे तिथं बसला होता खंबीरपणे. आणि म्हणून योजना सुरू झाली, पैसे खात्यात जमा होऊ लागले आणि यांच्या पोटात दुखायला लागले, मळमळ जळजळ सुरू झाली. आणि मी तेव्हा म्हणालो, हे आल्यानंतर, हे सावत्र भाऊ हे आल्यानंतर यांनी खोडा घातलाय, त्यांना चांगला जोडा दाखवा. माझ्या लाडक्या बहिणींनी बराबर ऐकलं, छोटा मोठा जोडा दाखवला नाही, सात आठ सहा सात आठ नऊ नंबरचा नाही दाखवला, दोनशे बत्तीस नंबरचा भला मोठा जोडा दाखवला आणि त्यांचं पानिपत करून टाकलं आणि त्यांना घरी बसवलं. दोनशे बत्तीस महायुतीचे आमदार निवडून तुम्ही दिले, यासाठी मी तुम्हाला धन्यवाद द्यायला आलोय. पण या आमचा आनंद भरोसे मात्र थोडक्यात सटकला. आणि म्हणून हा आनंद देणारा आनंद या ठिकाणी तुमची सेवा करायला उभा आहे. भरोसे म्हणजे हा भरोशाचा माणूस आहे, याच्यावर भरोसा करा, विश्वास करा. याच्या माग हा एकनाथ शिंदे ठामपणे उभा आहे. हे सांगायला मिळालं, हे सांगायला मिळालं. फक्त ऐंशी बूथ मध्ये मागे होतो, परंतु येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये हा आनंद भरोसे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मैदान मारून थेट विधान भवनात पोचल्याशिवाय राहणार नाही. असंच काम सुरू ठेवा, काम करत राहा आणि तुम्हाला जे जे काय पाहिजे ते देणारा हा एकनाथ शिंदे तुमच्या समोर उभा आहे. आणि म्हणून दिलेला शब्द पाळतो, म्हणूनच हजारो लाखो लोक आज आपल्या बरोबर येतात. आज हिंदुत्व बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे चाललोय, धनुष्यबाण घेऊन आपण पुढे चाललोय आणि म्हणून लोक येतात, लोक जुळताय. अरे दगाबाज कोण? ज्यांनी महाराष्ट्रातल्या लोकांची दगाबाजी केली, निवडून युती म्हणून आले आणि सरकार बनवलं काँग्रेस राष्ट्रवादी बरोबर. दगाबाजी कोणी केली, बेईमानी कोणी केली? या महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या लाडक्या बहिणी भावानी शेतकऱ्यांनी ओळखलंय. म्हणून तर एकनाथ शिंदेला एवढं मोठं यश या महाराष्ट्रातल्या जनतेने दिलं. पद येतात, पद जातात, पण एकदा नाव गेलं की परत येत नाही. आणि म्हणून शिवसेनेचं नाव जपा, शिवसैनिकाचं नाव जपा. पद येतात, पद वर खाली होतात, परंतु मी जेव्हा मुख्यमंत्री असताना देखील म्हणायचो, चीफ मिनिस्टर सीएम म्हणजे कॉमन मॅन. आता D C M dedicated to common man म्हणतो. माझी बांधिलकी सर्वसामान्य माणसाशी जोडली आहे. आणि मला तर आनंद आहे, अभिमान आहे की सगळ्या पदांपेक्षा या माझ्या करोडो महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही मला मिळालेली ओळख सगळ्यात मोठी आहे. आणि म्हणून मला त्याची चिंता नाही. माझ्या तुम्ही जोपर्यंत माझ्या सोबत आहात, या महाराष्ट्रातली माता भगिनी, जनता, शेतकरी सर्व लोक आज सोबत आहेत, तोपर्यंत काही चिंता मला करण्याची आवश्यकता नाही.